आपण ते करणार. आणि आता आमदारांचे जे अनेक कामं वगैरे राहिले असतील, दादांना मला सांगायचं आहे की ताबडतोब जे आहेत ना हे मंजूर करून टाका. कारण आता मंजूर केल्यानंतर तुम्ही मंजूर केल्यानंतर कामच होऊन ते पुढच्या निवडणुकीच्या या तुमच्या काय म्हणतात ते आचारसंहितेच्या आतमध्ये त्याचे नारळ फुटले पाहिजे, तर त्याचा फायदा होईल आपल्याला. त्याच्यात जर का लेट झालं तर काय फायदा होणार नाही. बाबा अगोदरच 400 पार 400 पार असं बोलून बोलून त्या दलित समाजांच्या मनामध्ये एवढं ते बिंबलं की 400 पार म्हणजे संविधान बदलणार. ते काढता काढता नाकीनऊ आले. मोदी साहेब स्वतः एका चॅनलवर 15-20 मिनिटं सांगत होते की असं होणार नाही, असं होणार नाही, संविधान बदलणार नाही, संविधान वर्ष आम्ही साजरं करणार आहोत वगैरे वगैरे. परंतु डोक्यामध्ये ही गोष्ट जेवढी खोलवर गेली होती त्याचा परिणाम जो आहे हा आपल्याला राज्यातील या मागच्या निवडणुकीमध्ये लक्षात आला असेल. आता एक निवडणूक झाली, परंतु याच्या पुढे हे आमचे सगळे आपले आमदार 50-54 त्याच्यातले 2-4 इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे मग 50च गेले, त्याच्यात काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम, तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.